T20 World Cup 2026 मध्ये टीम इंडियाने कागदावर परफेक्ट सुरुवात केली आहे. सलग चार मॅचेस जिंकत सुपर 8 मध्ये दमदार एंट्री केली आहे. पॉईंट टेबलवर अव्वल स्थान, फॅन्सचा वाढलेला आत्मविश्वास आणि यावेळी पण कप आपलाच अशी चर्चा आहे आणि हे सगळं काही पॉझिटिव्ह आणि पिक्चर परफेक्ट दिसतंय. पण जर आपण खेळाचं बारकाईने अनालिसिस केलं तर या जिंकण्याच्या आड काही सिरियस प्रश्न उभे राहताना दिसत आहेत. जिंकत असलो तरी खेळात कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिन यांचा अभाव जाणवतोय. ग्रुप स्टेजमध्ये चालून गेलेल्या चुका आता सुपर 8 मध्ये परवडणाऱ्या नाहीयेत. काय आहेत ते मुद्दे जे भारताला सुपर 8 मध्ये प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतात, सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय lagav batti. सर्वात आधी बोलूयात फिल्डिंग बद्दल. भारताने आतापर्यंत चार मॅचेसमध्ये 9 कॅच सोडलेत. वर्ल्ड कपमध्ये खेळलेल्या 20 टीम्सपैकी हा दुसरा सर्वात वाईट आकडा आहे. कॅचिंग पर्सेंटेज 70%पेक्षा कमी आहे, म्हणजे जवळपास प्रत्येक मॅचमध्ये 2 ते 3 फुकटचे चान्सेस आपण अपोनंटला देतोय. T20 सारख्या फास्ट फॉर्मॅटमध्ये कॅच म्हणजे मॅच असते. नेदरलँड्स विरुद्ध suryakumar yadav आणि रिंकू सिंग यांच्यात झालेली धडक हा फक्त एक ॲक्सिडेंट नव्हता, तर क्लिअरली कम्युनिकेशन गॅपचं उदाहरण होतं. पाकिस्तान विरुद्ध कुलदीप यादव आणि ishan kishan यांनी सोडलेले कॅच भारतावर दबाव आणणारे ठरले. भारतापेक्षा आयर्लंडने 10 कॅच सोडले असले तरी हा काही कॉम्पिटिशन करण्याचा मुद्दा नाहीये. सुपर 8 मध्ये दक्षिण आफ्रिका, वेस्ट इंडिज सारख्या डेंजर फॉर्ममध्ये असणाऱ्या टीम्स विरुद्ध अशा चुका करणं म्हणजे पराभवाला आमंत्रण. आता बॅटिंगबद्दल बोलूयात. इथेही चित्र वाईट नसलं तरी तितकंसं समाधानकारक सुद्धा नाहीये. अभिषेक शर्माकडून पॉवर प्लेमध्ये आक्रमक सुरुवात अपेक्षित असते, पण त्याचा फॉर्म पूर्णपणे गायब झाल्यासारखा वाटतोय. तो सुरुवातीलाच आउट होत असल्यामुळे मिडल ऑर्डरवर अननेसेसरी प्रेशर येत आहे. हा, ishan kishan जो दृढनिश्चय करून आलाय तो त्यावर खरा उतरतोय, पण तो आणि सूर्या सोडले तर बाकी कुणीच कन्सिस्टंटली परफॉर्म केलेलं नाहीये. मिडल ऑर्डरच्या बॅट्समनमध्ये स्ट्राईक रोटेशन कमी, गरज नसताना मोठे शॉट्स आणि काही वेळा तर पूर्णपणे कॅज्युअल अप्रोच दिसतोय. जिंकत असल्यामुळे या त्रुटी लपल्या गेल्या आहेत, पण सुपर 8मध्ये प्रत्येक चुकीचा मोठा हिशोब निघेल. Abhishek शर्माचा फॉर्म हा चिंतेचा मोठा विषय बनत चाललाय. आत्ता काही दिवसांपूर्वीपर्यंत तो मोठे स्कोअर करत होता आणि आता परिस्थिती अशी की 4 मॅचेसमध्ये एकही रन त्याने बनवला नाहीये. विराट कोहलीचं सुद्धा मागचं T20 World Cup tournament चांगलं गेलं नव्हतं, पण ते इतकंही वाईट गेलं नव्हतं. आशा करूयात की अभिषेक विराटप्रमाणेच आता नॉकआउट मॅचेसमध्ये गरज असताना उभं राहून मोठी खेळी खेळेल. बॉलिंगबद्दल बोलायचं झालं तर यावेळी फास्ट बॉलर्स तितकीशी कमाल दाखवू शकले नाहीयेत. स्पिनर्स बऱ्यापैकी परफॉर्म करतायत, पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाकिस्तान विरुद्धची मॅच सोडली तर बाकीच्या काही मॅचेसमध्ये विजय तेवढ्या सहजासहजी सुद्धा मिळालेला नाहीये. समोरच्या टीम्सने सुद्धा बऱ्यापैकी टफ दिला आहे आपल्याला, जे खरं तर व्हायला नको पाहिजे होतं, कारण आत्तापर्यंत आपण खेळलो त्या टीम्स तेवढ्या फॉर्ममध्ये नव्हत्या, पण आत्ता ज्या टीम्स आपल्यासमोर असणार आहेत त्यांचे स्वतःचे पराक्रमसुद्धा काही कमी नाही आहेत. आता सुपर 8च्या चॅलेंजकडे पाहूयात. 22 फेब्रुवारीला अहमदाबादमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मॅच ही खरी परीक्षेची सुरुवात असेल. एकतर दक्षिण आफ्रिका यावेळी मागच्या वर्ल्ड कपच्या फायनलच्या पराभवाचा वाचपा काढायचा सुद्धा विचार करत असेल, त्याशिवाय मॅच अहमदाबादमध्ये असणार आहे. त्यानंतर चेन्नई झिम्बाब्वे आणि कोलकात्यात वेस्ट इंडिजची मॅच होईल.
या तिन्ही टीम सध्या खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. विशेषतः दक्षिण आफ्रिकेची फास्ट बॉलिंग आणि वेस्ट इंडिजची अग्रेसिव्ह बॅटिंग भारतासाठी मोठं आव्हान ठरू शकते. सेमीफायनल 4 आणि 5 मार्चला खेळवले जाणार आहेत, तर फायनल मॅच 8 मार्चला होणार आहे. म्हणजे आता प्रत्येक मॅच महत्त्वाची आहे. जर भारताने आपली अप्रोच बदलली नाही तर सुपर 8मध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. टीम इंडियाकडे टॅलेंट आहे, अनुभव आहे आणि मोठ्या स्पर्धांचा इतिहास सुद्धा आहे. पण सध्या गरज आहे ती डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सीची. प्रत्येक कॅच पकडणं, प्रत्येक रनसाठी झुंज देणं, परिस्थितीनुसार खेळणं आणि मैदानावर पूर्ण एनर्जी ठेवणं हे चॅम्पियन संघाचं लक्षण असतं. लीग स्टेजमध्ये विजय मिळवणं ही सुरुवात आहे, पण वर्ल्ड कप जिंकण्यासाठी अजून मोठा पल्ला गाठायचा बाकी आहे. प्रश्न आता एकच आहे की आपण फक्त मॅचेस जिंकून समाधानी राहणार आहोत की चुका सुधारून खऱ्या अर्थाने चॅम्पियन बनणार आहोत? सुपर 8मध्ये याचं उत्तर मिळेलच. काय वाटतं तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि lagav battiला सबस्क्राईब करायला विसरू नका.